एकाच रात्रीत शेजार शेजारी राहणाऱ्या बहीण भावांचे घर चोरट्यानं फोडलं. अकरा ग्रॅम सोन्यासह त्रेसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास. रात्री जेवण करून पत्र्याच्या घरात दाराला आतमधून कडी लावून झोपल्यानंतर अज्ञात चोरट्यांनी पत्रा उचकटून घरामध्ये प्रवेश करत बहिणीचे आणि भावाचे अशा दोन्ही ठिकाणी धाडसी चोरी केली. यामध्ये बहीण भावांच्या घरातील अकरा ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांसह त्रेसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. ही चोरी बार्शी तालुक्यातील नारीवाडी येथे रविवारी रात्री घडली असून या प्रकरणी पांगरी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबतचं सविस्तर वृत्त असं की सविता युवराज घोगरे या आपल्या पुतणीसह रात्रीचं जेवण करून पत्र्याच्या राहत्या घरामध्ये घराला आतून कडी लावून झोपी गेले होते. दरम्यान रात्री सविता यांना जाग आल्यानंतर त्यांना कपाट उघडलेली दिसले. साड्या आणि इतर कपडे इकडे तिकडे पडलेले दिसले. त्यामुळे घरातील इतर दरवाजे पाहिले असता तेही उघडेच दिसले. नेमकं काय झालं हे पाहण्यासाठी बाहेर येऊन पाहणी केली असता एक दरवाजाच्या बाजूचा पत्रा अर्धवट काढलेला दिसून आला. चोरट्याने या उचकटलेल्या पत्र्यातून घरामध्ये प्रवेश करून दरवाजाच्या आतून लावलेली कडी काढून घरामध्ये प्रवेश केला आणि कपाटामध्ये ठेवलेले सात ग्रॅम वजनाचे सोन्याचे बोरमाळ, दोन ग्रॅम वजनाचे कानातील सोन्याच्या काड्या, एक ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी, एक ग्रॅम वजनाचा सोन्याचा बदाम, एक जुना मोबाईल आणि रोख पंचेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल चोरट्याने लंपास केला. दरम्यान ही चोरी झाल्यानंतर शेजारी राहणारा भाऊ उद्धव अभिमान वाघ या सांगण्यास गेले असता ते झोपलेल्या ठिकाणावरून एक मोबाईल आणि घड्याळ असा सहा हजार रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला. या दोघा बहीण भावांचे सुमारे त्रेसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्याने लंपास केला. या प्रकरणी पांगरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला. सध्या नारी परिसरात चोरीचं प्रमाण वाढल्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.